म्हणताच डोळ्यांसमोर जो चेहरा येतो तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. पण त्यांच्या पाठीशी जो चेहरा आहे तो म्हणजे वीरमाता जिजाऊंचा. आपण जिजाऊंच्या मुली आहोत हे आपल्याला माहीत आहे. ह्याच नात्याने आम्ही एक ओवी सादर करीत आहोत.
दाबलं ना बटन, तिथे आकडे दिसतंय का? माहिती आहे मला. हळू बोल ना थोडी.
उन्हाळा अन पावसाळा, उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या आण्या. होईल तुझीच रे शोभा, बोल दुरून शहाण्या. उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, निर्या परी सती फट, बोल जपून रे बाबा, बोल जपून रे बाबा, अब जाईन फुकट. उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. आम्ही जिजाऊच्या मुली, आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा. आम्ही जिजाऊच्या मुली, जशा तलवारीच्या धारा. नाही घेणार बघ दादा कुणा परायाचा वारा. उन्हाळा अन पावसाळा, स्वराज्याचा गारवा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा. जिजाऊंच्या जीवावर नाही कुणाची पर्वा.